येत्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं सर्व राजकीय पक्ष चांगलेच तयारीला लागलेत आणि राज्यातही राजकीय हालचालींना वेग आलाय. अशातच अजितदादांना ठाकरेंनी मोठा धक्का दिलाय. तो म्हणजे Pimpri तला अजितदादांचा हुकमी एक्का आता ठाकरेंनी आपल्या गळाला लावलाय आणि अजितदादांचे कट्टर समर्थक असणारे संजोग वाघेरे यांचा Shivsena ठाकरे गटातला पक्षप्रवेश आता निश्चित झालाय. येत्या तीस डिसेंबरला अजितदादांचे कट्टर समर्थक असणारे संजोग वाघेरे हे अजितदादांना रामराम करून Shivsena ठाकरे गटाचं शिवधनुष्य हाती बांधणार आहेत. पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांची नुकतीच त्यांनी भेट घेतली होती. वाघेरे हे मावळ लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. आतापर्यंत मागील दोन वेळा आपण तशी तयारी केली होती, मात्र त्यांना त्यावेळी तिकीट मिळालं नाही असं सुद्धा वाघेरे यांनी कबूल केलंय. तरी Uddhav Thackeray ंच्या भेटीतही त्यांनी मावळ लोकसभा मतदारसंघातून लढण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्यानंतर मावळ लोकसभा मतदारसंघातून संजोग वाघेरेंना तिकीट मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. कारण Shivsena ठाकरे गटाला जर मावळची जागा मिळाली तर तिथून संजोग वाघेरेंची उमेदवारी निश्चित मानली जाते. कारण उमेदवारी निश्चित असेल तरच संजोग वाघेरे हे पक्षप्रवेश करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होती. कारण Uddhav Thackeray ंची भेट घेतल्यानंतरही संजोग वाघेरे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना आपला पक्षप्रवेश झालेला नाही, मात्र मावळ लोकसभेतून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं आपण ठाकरेंना कळवल्याचं संजोग वाघेरेंनी सांगितलं होतं आणि त्याविषयी ठाकरे आपल्या पदाधिकाऱ्यांशी, वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून निर्णय घेतील आणि आपल्याला कळवतील असंही वाघेरेंनी माध्यमांना सांगितलं होतं. त्यामुळे एकीकडे लोकसभा निवडणूक जवळ आलेल्या असताना आणि महायुतीत तिकीट मिळण्याची शक्यता धूसर असताना वाघेरेंनी वेगळीच वाट निवडली आहे आणि थेट Uddhav Thackeray ंची भेट घेऊन मावळ मतदारसंघातला आपला उमेदवारीचा मार्ग मोकळा केलेला दिसतोय. तरी ठाकरे गटात वाघेरेंचा पक्षप्रवेश होत असल्यानं अजित पवारांना आणि परिणामी महायुतीला हा मोठा धक्का मानला जातोय. तरी अजितदादांकडून वंचित राहिलेल्या वाघेरेंना ठाकरे गटात आता नेमकी कोणती जबाबदारी मिळते हे पाहणंही महत्त्वाचं असेल. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. ताज्या बातम्यांसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.